श्री स्वामी समर्थ. जीवनातील एक नवे पर्व, तटस्थता आणि साक्षीभाव. आपले जीवन एका मोठ्या नाटकाप्रमाणे आहे. आपण या नाटकातील केवळ पात्र आहोत. सुख दुःखाचे प्रसंग येतील आणि जातील, पण या भूमिकामध्ये पूर्णपणे गुंतून न जाता थोडे तटस्थ राहून जीवनातील घटनांकडे पाहणे हेच खरे ज्ञान आहे. श्री स्वामी समर्थांची शिकवण आपल्याला याच साक्षीभावाने जगण्याची प्रेरणा देते. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे भावनिक चढ उतारांवर मात करून स्थिर होण्याचे पर्व आहे. स्वामी सांगतात, सर्व काही माझ्या इच्छेने घडते आहे. जेव्हा तुम्ही हे सत्य स्वीकारता, तेव्हा तुम्ही आपोआप शांत आणि तटस्थ राहता. नवे पर्व, साक्षीभाव आणि शांतता. या नव्या पर्वात आपल्याला आपल्या भावना आणि परिस्थितीचे साक्षी बनायचे आहे. याचा अर्थ असा की घटनेचा अनुभव घ्या, पण त्या अनुभवात अडकून राहू नका. तटस्थ राहा. तुमच्यावर आलेले संकट असो किंवा मोठा आनंद, दोन्ही गोष्टींकडे शांतपणे बघा. जास्त आनंदी न होणे आणि जास्त दुःखी न होणे हीच तटस्थता आहे. या अवस्थेत तुमचे मन नेहमी संतुलित राहते. मी कोण? मनात सतत विचार करा की मी हे करणारे शरीर नाही, तर मी या शरीरात राहणारा आत्मा आहे आणि स्वामींचा अंश आहे. हा साक्षीभाव तुम्हाला भीती आणि मोहापासून मुक्त ठेवतो. परिस्थिती क्षणभंगूर. जीवनातील कोणतीही परिस्थिती कायम टिकत नाही. हे दिवसही जातील या सत्यावर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही हे स्वीकारता, तेव्हा तुम्ही सहजपणे कठीण काळातून बाहेर पडता. स्वामींची कृपा सदैव तुमच्यासोबत आहे. चला, आजपासून आपण जीवनातील नाटकाचा अनुभव तटस्थपणे घेऊया. मनाला शांत ठेवून प्रत्येक क्षण स्वामींना समर्पित करूया. कारण जो भक्त तटस्थ राहून स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवतो, त्याचे जीवन नेहमीच आनंदी आणि शांत नवे पर्व असते. श्री स्वामी समर्थ महाराज, तुमच्या कृपेने माझ्या जीवनात तटस्थता आणि शांती नांदो.